हाय हॅलो नमस्कार. तर माझ्या ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर या ठिकाणी आम्ही घरीच गिरणी आहे, त्यामुळे गहू आणि मका हा एकत्र जाडसर असा दळून घेतलेला आहे. त्यानंतरमध्ये त्यामध्ये टाकलेला आहे ओवा, जिरं, त्यानंतर चवीनुसार मीठ. हे पीठ जाडसरच असायला हवं, तरच बट्टी छान फुलते आणि कणी कणी त्यातली मोकळी होते. तर त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता टाकून घेणार आहोत पुढे थोडीशी हळद, त्यानंतर धना पावडर. तुमच्याकडे अख्खे धने असतील तर ते कुटून टाकले तरी चालेल, पण आम्ही या ठिकाणी धना पावडर टाकलेला आहे. तर त्यानंतर हे चांगलं मॅश करून घ्यायचं. त्यानंतर थोडासा ओवा वगैरे बघा, अशी कन्सिस्टन्सी असायला हवी या पिठाची. खूप जाड दळायचं, म्हणजे सांगते तुम्हाला मी पाच नंबरच्या चाळणीवर हे तुम्ही दळायचं आहे, तर छान असं दळलं जातं. त्यानंतर ओवा, हळद, त्यानंतर दोन पळी तेल घालायचं आहे याच्यामध्ये आपल्याला आणि छान असं हे एकजीव करून घ्यायचं. एका हातावर पीठ घ्यायचं, दुसऱ्या हाताने घासत जायचं, असं करायचं या पिठाला आपण. पहिले हे म्हणजे न पाणी टाकताच आधी आपल्याला पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा, असं पूर्ण चोळून घ्यायचं आहे हे पीठ. त्यानंतरून त्यामध्ये आपण लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आणि त्याचं असं एकदम म्हणजे खूप घट्ट नाही मळायचं आहे आपल्याला, ते असं थोडंसं लूजच ठेवायचं ते पीठ, एकदम जेवढं होईल शक्य तेवढं लूज ठेवायचं आहे बघा. त्यानंतर त्याचा असा पूर्ण एक गोळा थापून घ्यायचा, तो दहा ते पंधरा मिनटं राहू द्यायचा एका बाजूला. या ठिकाणी माझ्या सासूबाई बनवत आहेत बट्टी आणि खानदेशामध्ये वरण बट्टी म्हटलं तर भारीच. आज नागपंचमी स्पेशल बट्टी दाखवत आहे मी. ही तळणार नाही आहेत, तळणार असतो तर आपण याचा गोळा मोठा केला असता. बघितलं तुम्ही, पुरीसारखी त्यांनी गोल गोल केली, त्यात हवा भरली आणि नंतर ते पुश केलं, म्हणजे मोदकासारखं बनवलं. त्यात हवा जेवढी भरेल तेवढी आपली बट्टी खूप छान फुलते आणि कण्याने कण्या मोकळ्या होतात. या ठिकाणी आम्ही इडलीच्या भांड्यात स्टीम करत आहोत. तुम्ही हवं तर कढईमध्ये, कुकरमध्ये, चाळणीत करू शकता. शेजारीच भाजी होते छान अशी आणि मस्तपैकी ही बट्टी दहा ते पंधरा मिनिटात होते, इझिली आहे खूप. तुम्ही अशीही खाऊ शकतात. आज फक्त वाफलेली, पण नागपंचमी असल्यामुळे आज तळत नाही आमच्या इकडे, तर आम्ही ही बट्टी शेकून घेणार आहोत. तर ती कशी, तर आता हे ओव्हन आहे आमच्याकडे बट्टी शेकण्याचं. तुमच्याकडे नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही तिला तव्यावर, सॉरी तवा तर ठेवता येत नाही आज, तर तुम्ही तिला नॉर्मली कढईमध्ये थोडंसं नावाला तेल टाकून आणि वरतून झाकण ठेवायचं आणि त्या वाफेत होऊ द्यायचं. ही अशीही खाल्ली तरी खूप छान लागते. तुम्ही याच बट्टीला तळूही शकता. तर या ठिकाणी बट्टी आपली रेडी आहे. बघा कण्या किती छान फुलल्या आहेत आणि जेव्हा ही बट्टी आपण तोडतो ना तर खूप सुंदर, खूप छान लागते. तर नक्की ट्राय करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.